हा संबंध महाराष्ट्रातला मेळावा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता ती बैठक ही आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जो काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळाची झालेली आहे विशेषतः आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल ती चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे संघटना आहे तर त्यांनी देखील तुम्हाला पाठिंबा आहे तो दाखवलेला होता आणि अजितदा त्यांनी आरोप केलेले की तुम्ही राजकारण आहे ते विधीकडे घेऊन जाऊ नका भाजप पक्षाच्या राज्यातील एक तुम्ही एक घटक आहात तो आता ज्याचं मत असतं ते मांडत असतात लोक सगळेजण आपल्या पद्धतीने मांडत असतात ते नाही चर्चा झाली शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं ती चर्चा झालेली आता ती अंतर्गत चर्चा असते पक्षांतर्गत चर्चा असते त्यामुळे ती झालेली आहे पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडे आयनगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडी अडचणी असतील जे काही तिथले विकास काम असतील आमच्याबरोबर तिचालचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते त्यामुळे त्यांनी तेन देखील भूमिका मांडली की तिथल्या कामासंदर्भात संदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकास संदर्भात प्रश्न मांडले त्यावर चर्चा का झाली याच्यावर फार वेगळी काय काही वेगळी चर्चा घडली नाही असं काही नाही नाही शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच आहे त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाही मग आता मानतोच मग मा शिवाजी महाराज हे शेवटी त्यात नावच पहिले ना छत्रपती शिवाजी महाराज शिवशाहू फुले आंबेडकर त्यामुळे सगळेच मानतात मीच नाही महाराष्ट्र त्याच्यामध्ये नाही याच्यामध्ये जी चर्चा आहे ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारा पद्धतीनेच कामकाज सुरू आहे पक्षाकडे जी नोटीस दिली त्याचं उत्तर कधी बद्दल आता समक्ष चर्चा झाली आहे त्यामुळे आता पुढे पाहू कसं करायचं काय करायचं हे बऱ्याच वर्षापासून त्यांचे आभार आहे शेवटी त्यांची जी भूमिका आहे शेवटी सगळ्यांची भूमिका ती लक्षात घेतलेली आहे आम्ही आणि त्यांचे आभार आहेत की त्यांनी आमचं समर्थन केलं सूचना देण्यात एक चर्चा होत आहे की आपण नाही कुठल्याही घडामोडी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये आता ते चर्चा चालू असतात नाही मी तेच सांगितलं याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरून आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत त्यामुळे आता काय कुठल्याही निवडणुका नाही आणि आमच्या बाबत या चर्चा आज नाही दोन हजार चौदा पासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहेत निश्चित रूपानं ज्या ज्या वेळ असतील त्या त्यावेळेला आपल्या सर्वांना ती लक्षात घ्यायला या भूमिकांचं कोणाचं तुमचे जे स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा मतदार मतदार संघात या भूमिकेचं समर्थन केलं नाही या भूमिकेचं सगळं समर्थन करतात कोणी काही विरोध काही ना, विषय नाही कोणाचा ही दुसरी वेळ आहे आणि आपल्या भूमिकेमध्ये कुठेतरी पक्षाची अडचण नाही नाही कुठेही काय अडचण होता शेवटी आजी दादांशी आम्ही चर्चा केली त्याच्यावरच आम्ही आता सगळं सांगितलं बोललो आम्ही दादांशी आता तेच बोललो आम्ही सगळे संस्था चर्चा झालेली होते लोक hey, चला पॅकअप करा